आष्टी विधानसभा मतदारसंघ भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी आज नवनीत कावंत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेतलेली आहे भेट कशामुळे हो झाली अण्णासाहेब आज भेट घेतली तुम्ही येश साहेबांची महादेव मुंडे या व्यक्तीचा परळीमध्ये परळी शहरात गेल्या पंधरा महिन्यापूर्वी खून झालाय पंधरा महिन्यापासून त्या खुनाचा तपास लागलेला नाही महादेव मुंडे यांचं वय फक्त अडतीस वर्ष होतं त्यांच्या पत्नींची मुलाखत तुम्ही काल पाहिली असेल एवढे एवढं आहे त्या लेकराच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतंय मग पंधरा महिने तिथल्या पोलिसला घाम कसा फुटत नाही म्हणून आज आम्ही मी स्वत एस पींना मागणी केली की याचा तपास हा तिथल्या पोलिसांकडून काढून घ्यावा कारण परळीच्या पोलिसांवरती आता कुणाचाच भरोसा राहिला नाही करते हो ते काय करतील याचा भरोसा नाही कालच एक क्लिप आली म्हणजे बीडचं पोलीस जे आहे पोलीस दल बदनाम होत झालेलं आहे एल सी बी याचा तपास द्यावा आणि एस पी साहेबांनी ती बाब मान्य केली एल सी बी कडे याचा तपास देतो आणि बघा तुम्ही आठ ते पंधरा दिवसाच्या आतच हे खुनी त्या ठिकाणी सापडतील अण्णा संतोष देशमुख यांचं हत्याकांड चर्चेत असताना जे ज्या पोलीस कोठडीमध्ये आहे बीड शहरच्या त्याच पोलीस अधिकाऱ्याचा एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली जुनी हो त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे बल्लाल देव काहीतरी आहे मला वाटतं मी प्रभास आणि हो बल्लाल देव ऐकलं होतं त्यातलाच हा बल्लाल देव दिसतो या बल्लाल देव वरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे दुसरा एक माझा प्रश्न आहे जी सीसीटीव्ही फुटेज होतं एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसच ते बाहेर आलं मात्र त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं अद्यापर्यंत कारवाई म्हणावी अशी दिसत नाही कारवाई होईल ना एसआयटी कारवाई करेल कारण ते जे फुटेज आहे त्याच्यामध्ये गँग्स ऑफ वासेपूर विथ आका हे सगळेच्या सगळे त्याच्यात आलेले आणि माझी मागणी आहे की त्यातला पाटील नावाचा जो पोलीस अधिकारी आहे त्याला संतोष देशमुखच्या केसमध्ये सह आरोपी केलं पाहिजे दुसरा एक माझा शेवटचा प्रश्न आहे वाल्मिकार सध्याला न्यायालयीन कोठडीमध्ये आहे मात्र वाल्मिकराडला पोटदुखीचा त्रास झाल्यामुळे आय सी ॲडमिट मध्ये ऍडमिट केलेला आहे कुठेतरी चौकशीपासून पळवण्याचं काम होते का नाही हा कोणत्याही व्यक्तीचा अधिकार आहे तो जरी आरोपी असला तरी त्याचा अधिकार आहे तर त्याला बिमारी असेल काही त्रास झाला असेल तर ते कोर्टाकडनं परमिशन मागू शकतात आणि तो देण्याची प्रथा आणि परंपरा आहे कायद्यात आहे जिल्ह्यामध्ये जे पोलिस वागतात आज कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत पोलिसांची व्हिडिओ व्हायरल आहेत या संदर्भात राज्याच्या गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना तुम्ही जाऊन भेटून संपूर्ण तक्रार तक्रार करणार करणार आहात पावणे आमदार सुरेश देसानी एकंदरीत पाहायला गेले तर आज संपूर्ण प्रक्रियेवर त्यांनी चौकशीची मागणी केली त्याचबरोबर जे माधव मुंडे हत्या झाली त्या संदर्भात देखील चौकशी झाली पाहिजे आणि विशेष पोलिस नेमली पाहिजे अशी मागणी आज केलेली आहे मुंबई त्यासाठी योगेश काशीद Video. thank you